हॅलो यूट्यूब फॅमिली, आज आपण झटपट अशी एक मस्त अशी रेसिपी करणार आहे आणि ती म्हणजे भाकरी आहे सोबत. आज म्हणजे भाकरीचा आज आपण हा कार्यक्रम केलेला आहे, कारण आज आहे बुधवार आणि पटकन असं आता पावसाळा चालू आहे आणि बोटी बंद आहेत आता. तर सध्या मी काय घरातच जे काय आहे त्याचाच मी स्वयंपाक करत आहे आणि आज आपण बनवत आहे सुकट बनवत आहे आणि ती पण जाडसुकट जी असते, बारीक सुकट पण असते आणि जाडसुकट पण असते. तर आज आपण बनवते भाकरी आणि सुकट. तर ती कशा पद्धतीने बनवायची तर चला आपण पटकन आता बघूया. आता ही भाकरी आपली झाली की आपण भाकरी पटापट करून घेऊया आणि आता आपण लगेचच सुकट बनवून घेऊया. त्या तव्यामध्ये आपण भाकरी केलेली आहे, त्याच तव्यामध्ये आता आपण सुकट भाजून घेऊया पहिले. आणि ही पद्धत जी आहे सुकट भाजून घ्यायची, तर तुम्ही दोन्ही पद्धतीने करू शकता, न भाजतासुद्धा होते. तर आपण आता ह्याला मस्त असे भाजून घेऊया छानपैकी अशी खरपूस आणि व्यवस्थित थोडी भाजून झाली की आपण लगेचच त्याला आपण काढून घेऊया. तर ही बघा जरा चांगली अशी जरा तवा जरा गरम चांगला असावा आणि मस्त अशी भाजून घ्यायची. थोडासा तवा जरा थंड झाला बारीक गॅस केल्यामुळे, तर पुन्हा मी फास्ट केलेलं आहे. तर आता आपण मस्त अशी आता ही भाजून घेऊया या पद्धतीने हलकी हलकी आणि चारी बाजूने भाजून घ्यायची ती खरपूस अशी, म्हणजे त्याला व्यवस्थित स्मोक लागला पाहिजे आणि तो सुगंध येतो आपल्याला. तर ह्या पद्धतीने भाजून घ्यायचे. तर झटपट अशी भाजून घेऊन झाली की मग आपण लगेचच ती काढून घ्यायची. आणि ही सुकट आता आपली झालेली आहे, खूप छान सुगंध येतो आहे आणि कुरकुरीत झाले, छान अशी चविष्ट भाजून घेतलेले. आणि आता मी व्यवस्थित आता हे एका भांड्यामध्ये काढून घेते आणि थंड थोडीशी होऊन द्यायची, लगेचच आपण त्याच्यात पाणी वगैरे नाही ओतायचं. तर ही थंड झालेली, त्याच्यानंतर मी थोडंसं पाणी 2-3 पाण्याने धुवून घेते याला व्यवस्थित. आणि आता थोडंसं मी पाणी टाकून घेते आणि हे पाणी तसंच आपण साईडला आता ठेवून देऊया. आणि चारी बाजूने आपण आता हे अगदी असं प्रेस करून हे करूया, कारण म्हणजे मुरेल सगळ्यामध्ये पाणी ते. आणि आता आपण लगेचच एका बाजूला ठेवूया. आणि आता आपण हे भांडं घेतलं, तुमच्याकडे जे काय भांडं असेल ते तुम्ही घ्या. आणि आपण अशी एक डेलची छोटी जाड बुडाची घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता मी थोडंसं तेल टाकते, कारण जाड घेतल्यामुळे काय होतं करपत नाही आणि व्यवस्थित आपल्याला ग्रेव्ही हवी असेल ना तर आपण मंद गॅसवर याच्यावर मस्त करू शकतो. अशी अगदी चविष्ट अशी ओलसर अशी ही आपली होणार आहे. तर आता आपण लसूण थोडा टाकलेला आहे. आता लसूण थोडासा लालसर झाला की मी लगेचच त्याच्यामध्ये कांदा टाकले. हा कांदा पण आपला व्यवस्थित भाजून झाला की आपण लगेचच मसाले सगळे टाकायला घेणार आहे. तर आता हे छानपैकी आता आपण असे हे कांदा असं परतून घेणार आहे.
तर एकसारखं सगळीकडे आपण असं मिक्स करून घेणार आहे हा कांदा आणि मस्त असं भाजून घ्यायचा. तर जसं तुम्हाला आता दाखवलं त्याचप्रमाणे करा आणि अजून तुम्हाला जर थोडं मसाले तुमचे जे वेगळे काय असेल ते तुम्ही टाकू शकता. जसं की लाल मसाला आहे, लाल तिखट आहे, त्याच्यात तुम्ही आलं लसूण पेस्टसुद्धा टाकू शकता. तर आता हे आपलं असं आलं लसूण पेस्ट न टाकता मी लसूण टाकलेलं आहे आणि आता आपला हा कांदा भाजून झालेला आहे. तर आता थोडंसं मी माझ्याकडे जाडसर मीठ आहे, मला ते आवडतं, मच्छीला वगैरे मला आवडतं ते मीठ टाकलेलं आहे आणि ते थोडंसं मी परतून घेतलेलं आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्येच आता आपण जी भिजवलेली सुकट जी आहे आपली तीसुद्धा आता आपण ह्याच्यामध्येच टाकून घेणार आहे. तर हे बघा असे, तर आता हे झालेले आता आपली सुकट या पद्धतीने आपण सगळीकडे पसरवून घेतो आहे. तर मस्त अशी ही सुकट होणार आहे आपली, कारण एक तर भाजून घेतले असल्यामुळे मी परत अशी आता थोडीशी तेलावर थोडीशी परतून घेईन अशीच. शेवटी मी एकदम एकसारखी परतवणार आहे. आता ह्याच्यावर मी मसाले काय काय टाकते ना ते बघा तुम्ही. एक वेगळी पद्धत आहे, थोडंसं म्हणजे एकदम मिक्स करून मी नाही करत, कारण त्याच सुकटवर मी थोडासा मसाला टाकलेला आहे आणि त्याच्यावरच हळद टाकलेली आहे आणि त्याच्यावरच एक लाल मिरची पावडर पण आपली कलरची आहे ती टाकलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण हे सगळं टाकून घ्यायचं आहे आणि अगदी सोपी पद्धत आहे. जे तुमच्याकडे बेसिक घरामध्ये मसाले आहेत ते तुम्ही टाकून घ्या. हलकंसं मी त्याच्यामध्ये थोडंसं मॉइश्चर म्हणून थोडंसं पाणी टाकलेलं आहे, कारण मसाला असं लागायला नको वगैरे असं. तर हे बघा आता आपण टाकलेलं आहे थोडंसं लाल तिखट पण टाकलेलं आहे. खाली काय कांदा होता, कांदा आपल्याला लागायला नको म्हणून मी हलकंसं पाण्याचं मॉइश्चर दिलेलं आहे. पण आपण कांदा भाजून घेतलेला आहे हे लक्षात असू द्या, कारण मग कांदा परत मग कडवट होऊन जाईल जास्त भाजला गेला तर. आणि आता आपण वरती हळद तिखट मीठ झाल्यानंतर आता वरती टोमॅटो ठेवलेत, हे हलवायचे नाहीत, आपण ह्याच पद्धतीने ठेवून द्यायचे. थोडंसं पुन्हा मी साईडला पाणी टाकलेलं आहे आणि आता आपण मस्त असं ह्याला एक आपण एक झाकण देणार आहे. तर आता हे सगळं मसाले आपले टाकून झालेत. आता हे मी थोडंसं ह्या पद्धतीने झाकून ठेवलेलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी ह्या पद्धतीने केली ना खरंच चवीला होते. आता आपण झाकण हे लगेचच काढून घेणार आहे. थोडीशी वाफ येऊ द्या, म्हणजे टोमॅटोचे मॉइश्चर जे आहे ओलसरपणा तो छान असा होणार आहे. अगदी बारीक गॅसवर आपल्याला ठेवायचं, जास्त फास्ट गॅस करायचं नाही. थोडंसं मी अजून ताटावरसुद्धा पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे थोडंसं अजून त्याच्या ओलाव्याने मस्त अशी मस्त थिक अशी ओलसर अशी ही भाजी होणार आहे आपली. थोडंसं एक 5 मिनटं मी ठेवून देणार आहे आणि तुम्ही बघू शकता आता झाकण उघडल्यानंतर याच्यामध्ये कसं साईडला थोडंसं पाणी असं दिसते. आता हे वरून दिसायला असं दिसते, पण मिक्स केल्यानंतर ह्याचा एक वेगळं तुम्ही एक बघू शकता, मस्त असं ओलसर अशी ही भाजी झालेली आहे, खूप छान अशी चविष्ट झालेली आहे. हे बघा अजिबात खाली लागलेली नाही आहे, मस्त अशी झालेली आहे. आणि हे एकसारखी केल्यानंतर आणि मस्त अशी पुन्हा त्याच्यावर कोथिंबीर वगैरे टाकलं, अप्रतिम लागते ही, खूपच सुंदर लागणार आहे.
आता हे बघा, मस्त असे तेल सुटेपर्यंत पुन्हा मी भाजून घेते जरा. तुम्हाला दाखवलेलं आहे. हे बघा, मस्त असे बाजूला तेल सुटले आणि अजून एक 2 मिनटं झाकण ठेवून पुन्हा ही आपली ऑलमोस्ट आपली खायला तयार आहे. तर ही सुकट तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच सांगा. थोडासा वेळ जातो, पण एक बेसिक गोष्टीची जे माहिती आहे ती देते. आणि थोडीशी मी हिरवी मिरची त्याच्यामध्ये टाकते आता. तर ही बघा, आता आपण दोन अशा हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि आता पूर्ण मिक्स न करता असे थोडीशी आता मी त्याच्यावर कोथिंबीर हे केलेले आहे. मिक्स झाल्यानंतर आता मस्त असे आता ही झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच आपल्याला कमेंट्समध्ये सांगा. झटपट अशी सुकट आहे, दिसताना आपल्याला असं वाढीव वाटते, पण छान झालेली आहे. कोथिंबीर, हिरवी मिरची टाकल्यानंतर आपण थोडंसं बारीक गॅसवर पुन्हा ठेवून देतोय आणि ही आता आपलं शेवटचं हे सगळं झालेलं आहे. मस्तपैकी अशी सुकट झालेली आहे. आणि आपली रेसिपी कशी वाटली? हे बघा, तेल कसं अप्रतिम दिसते बाजूला. हे आपलं एक फायनली आता टच एक झालेलं आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. थोडासा वेळ लागला तरी हरकत नाही, पण जी चव पाहिजे आहे आणि व्यवस्थित आपण केलेले, स्वच्छतेने केलेले, एकदम छान अशी. आणि तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी? आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Chitra's Food & journeyला. हा शेवटचा आपला टच आपला कोथिंबीरचा मस्त अप्रतिम झालेला आहे. आता चला, लगेचच आपण एका ताटामध्ये सर्विंग प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. तर ही आता आपली मस्त अशी झालेली आहे. हे बघा, खूप सुंदर पद्धतीने आणि झाले ना मस्त असे कलर बघितले ना. अगदी बेसिक मसाले आहेत, पण ती बनवण्याची पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी असते. तर आपल्याकडे ह्या पद्धतीने केली जाते. आणि मी थोडंसं माझं थोडंसं मसाला वगैरे शिजण्याचं जे पद्धती आहे दाखवायची, ते अगदी खाली तळाला आपले बघा, तुम्ही बघू शकता, कुठेही करपलेली नाही आहे. आणि शक्यतो अशा ज्या भाज्या असतात त्याच्यासाठी तुम्ही भांडी जर निवडाल तर जाड बुडाचीच भांडी निवडा. त्याच्यामुळे भाज्या पण अप्रतिम होतात आणि वेळ आणि सतत असे ते गरम राहते. त्या गरमीच्या ह्याच्यामुळे त्या भाज्या पण अगदी सॉफ्ट होऊन जातात, मस्त होतात आणि करपत नाही. म्हणजे ह्याच्यासाठी जाड बुडाची भांडी जास्त घ्यायची. आता आपण चला प्लेटमध्ये काढून घेते. मस्त अशी चविष्ट आलं ना तोंडाला पाणी हे बघताक्षणी सुकट. तर आता हे बघा, झाले, छान झाले. तर चला, 2-3 वेळा रिपीट रिपीट व्हिडिओ झालेला आहे हा, तुम्ही बघू शकता. आणि आता आपल्याला सर्विंग प्लेटमध्ये मी काढून घेते. केव्हापासून सांगते मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया, हे एकदाच मी काढून घेतलेला आहे. रिपीट रिपीट व्हिडिओ झालेला आहे हा. तर.
आणि तुम्हाला सांगू का, मला आज आहे ना खरंच म्हणजे बिलकुल मला बरं नव्हतं. तर हे बघा, आपले आज मस्त अशी सुकट भाकरी आणि कांदा आणि हिरव्या मिरचीचं लोणचं, हा आपला मराठमोळा जे बोलतात ना जेवण आहे, महाराष्ट्रीयन जेवण आहे. हे कशा पद्धतीने वाटलं ते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि होता येईल तेवढं आपला प्रत्येक रिलेटिव्हकडे हे असे छोटे छोटे बेसिक रेसिपी आहेत, अगदी पूर्वी पासून आपले चालत आलेले ह्या रेसिपी आहेत. तर नक्कीच आपल्या प्रत्येकापर्यंत ही रेसिपी पोचली पाहिजे. तर नक्कीच तुम्ही मला कमेंट्समध्ये काय सांगायचं असेल तर नक्की सांगू शकता. आणि खरंच आज माझी तब्येत बरी नसताना, आज माझं 3 दिवस झाले माझी तब्येत बरी नाही, माझे लाँग व्हिडिओ माझे अपलोड होतच नाही आहे, तरीसुद्धा मी प्रयत्न केलेला आहे. आणि आज खरंच मला खूपच बरं नाही आहे, त्याच्यातून मी हे सगळे रेसिपीचा आपला प्रोग्राम आज केलेला आहे. मी म्हटलं काहीतरी आपलं रोजचं रुटीनला जे आहे ते तर मला करणंच आहे आणि आपले प्रेक्षक वाट बघतात, त्यांच्यासाठी खास हे आज सुकट.